माळशिरसमधून मोठी बातमी. सत्ताधाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पैशांचं वाटप केल्याचा खळबळजनक आरोप धनगर समाजाचे नेते उत्तमराव जानकरांनी केलाय. मात्र हे वाटलेले पैसे बनावट असल्याचा आरोप देखील जानकरांनी केलेला आहे.
फसवलंय, फसवलंय, फसवलंय.
दुसऱ्या बाजून टाक.
या मंडळींनी नोटा सुद्धा बनावट वाटलेल्या आहेत. अनेक दुकानदार नोटा घ्यायला तयार नाहीत. म्हणजे यांचं राज्य बनावट होतं. यांनी हे सगळं राज्य लुटून खाल्लं आणि या लुटलेला पैसा या मतदारसंघामध्ये जवळजवळ 35 कोटीच्या आसपास नुसत्या माळशिरस तालुक्यामध्ये वाटलेला आहे आणि सगळ्या नोटा बनावट आहेत. तरी लोकांना माझी विनंती आहे की ह्या नोटा खऱ्या आहेत का खोटे आहेत, दुकानदाराकडे जाऊन आपण चौकशी करावी आणि अशा प्रकारे बनावट सरकार, बनावट माणसं आणि बनावट हा धंदा हे सरकार उकडून टाकावं, एवढंच या निमित्तानं सांगतो.